सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना किती माज असतो. सत्ता हातात असले म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न असू द्या, आरक्षण असू द्या, तरुणांचे प्रश्न असू द्या, जर कुणी आवाज उठवत असेल तर तो आवाज दाबण्यासाठी, चिरडण्यासाठी सत्ताधारी नेहमी प्रयत्न करत असतात. लातूरमध्ये काल घडलेली लाजीरवाणी घटना खरं तर सत्तेचा माज किती उन्माद असतो याचं एक उत्तम उदाहरण महाराष्ट्रासमोर राष्ट्रवादीच्या युवक प्रदेशाध्यक्ष म्हणून सूरज चव्हाणने एक शेतकऱ्याच्या पोराला, Chawa संघटनेच्या युवक अध्यक्षाला ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं मारहाण केली गाडगे पाटलांना, खरं तर महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय संवेदनशील भावनेला ही काळीमा फासणारी गोष्ट आहे. काय Chawa संघटनेचा इतिहास? Chawa संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जर ठरवलं असतं, सूरज चव्हाण काय, तटकरे काय, एक सुद्धा माणूस लातूरमधून सही सलामत बाहेर पडू शकला नसता. हे मी का बोलतोय? आठवा मराठ्याचे क्रांती सूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांच्या छावाचा इतिहास. ही ती Chawa आहे ज्या गाडगे पाटलांना तुम्ही आज मारहाण केली चव्हाण, हे तेच छावाचे कार्यकर्ते आहेत. Chawa म्हणल्यानंतर भले भले थरकाप उडायचा, खास करून मराठवाड्यात आणि त्याच्यात पण खास करून लातूरमध्ये. आणि त्या मराठ्याच्या पोराला मारलं, शेतकऱ्याच्या पोराला मारलं, अमानुष पद्धतीनं मारलं, तोंड सुजवेपर्यंत मारलं. त्या माणसाची एकच चूक आहे की आमच्या इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी देत नाही, पीक विमा भरला तो वेळेवर देत नाही, शेतकऱ्यांचे स्वामीनाथन आयोग लागू करावा म्हणून कित्येक मोर्चे निघाले, तुम्ही दुर्लक्ष करता. शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव नाही, तुम्ही काहीच करत नाही. अहो, मागच्या 70, 80, 90 दिवसामध्ये 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. रेकॉर्डवर 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हा फक्त आकडा आला, तोपर्यंत दर दिवसाला 7 शेतकरी महाराष्ट्रात आत्महत्या करतात. तो आकडा अजून वाढेल. आणि त्या शेतकऱ्याचे दुःख राज्याचा कृषी मंत्री म्हणून, मायबाप सरकार म्हणून या लोकांनी गांभीर्याने घेतले पाहिजेत. तर राज्याचा कृषी मंत्री काय करतोय? राज्याचा कृषी मंत्री हा सभागृहामध्ये अधिवेशन सुरू आहे पावसाळी, जो पावसाळा अधिवेशन किंवा एकंदरीत पावसाळा शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि शेतकऱ्यांवर अवलंबून असणारे सगळे यांचा आनंदाचा सुगीचा दिवस असतो. आणि त्याच काळामध्ये आमच्या राज्याचे कृषी मंत्री मोबाईलवर रम्मी गेम खेळतात. लाजा वाटल्या पाहिजेत. सूरज चव्हाण आणि त्याच्या प्रदेशाध्यक्षाला त्याच्या मंत्र्याची रम्मी खेळणाराची व्हिडिओ दिसली नाही, पण तोच रम्मी खेळतोय म्हणून निषेध करण्यासाठी छावाचे कार्यकर्ते ज्यावेळेस लातूरच्या दौऱ्यावर बाबा सत्ताधारी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आलाय, खासदार आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली मंत्री सुद्धा विधिमंडळात काम करतात, त्यांना निवेदन द्यावं अशी आर्त भावना घेऊन तो माणूस तिथं घेतला. काय खेळत होते? पत्ते खेळत होते. कोण? कोकाटे, माणिकराव कोकाटे, सिन्नरचा आमदार. आता तिथल्या मतदारांनी ठरवायचा हा माणूस परत निवडून द्यायचा का नाही. काय तुमची चेष्टा आहे नाशिकच्या सिन्नरच्या मतदारातल्या संघातल्या त्या लोकांना? तुम्ही काय आमदार निवडून दिलाय तर त्याला तिथं जाऊन रम्मी खेळायला. तुम्ही पण जुगारी आणि हे पण जुगारी, अशी अवस्था आहे. त्यांनी पत्ते फेकले सुनील तटकरे यांच्या टेबलवर, अंगावर नाही. छावाची स्टाईल मी सांगेल पुढं. सुनील तटकरे लातूरमधून सुद्धा बाहेर आले नसते, ही वस्तुस्थिती आहे. त्यांनी फक्त निवेदन दिलं आणि मंत्र्यावर कारवाई करा म्हणून सांगितलं आणि बाहेर आले. आणि बाहेर येऊन शेजारच्या रूममध्ये, काय ते शासकीय विश्रामगृह, फक्त बाहेर येऊन त्यांनी प्रेसला सांगितलं की या सरकारचा मंत्र्यांमध्ये कितीही उन्माद असू द्या, कितीही माजोरडेपणा असू द्या, आम्ही तो सहन करणार नाही. शेतकऱ्यांवर कितीही संकट आली, शेतकऱ्याची पोरं कसे काय गप्प बसतील हो? शेतकऱ्याची पोरं गप्प नाही बसणार. आणि तीच गोष्ट झाली. प्रेस सोबत ते कॉन्फरन्समध्ये चर्चा करत होते, प्रेस झाली. हा सूरज चव्हाण आणि त्याची 10-12 गुंड टाळकी त्या घाडगे पाटलांवर तुटून पडली आणि कोपरानी आणि पंचने अक्षरशः तोंडावर आणि पाठीमध्ये या कोपरानी मारत होते. सगळ्यांनी पाहिलंय. त्या Chawa सगळे कार्यकर्ते जर जागे असते ना, सूरज चव्हाणच्या तोंडावर तर मिशी नाहीच आहे, पण कुत्र्यासारखं त्या सगळ्या छावांनी मिळून ताणून ताणून लातूरमधून मारलं असतं. हा इतिहास आहे छावांचा.
आणि त्या छावाला चॅलेंज करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलं अजित पवारांच्या. खर तर याचं आत्मपरीक्षण करावं लागेल. आणि घाडगे पाटील काय बोलले उभ्या महाराष्ट्राला कळलंच आहे. कालचा दिवस तुमचा होता, तुम्ही मारहाण केली, तुमचं काम झालंय. उद्याचा दिवस आमचा असेल, एकाला पण सुट्टी देणार नाही. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजी ती दात, ही जात मराठ्यांची, असं म्हणून छावाचा विस्तार मराठवाड्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात झालाय. ही अण्णासाहेब जावळेंची छावा आहे, लक्षात घ्यावा. ज्या अण्णासाहेब जावळ्यांना मराठ्यांचा क्रांती सूर्य म्हणायचे, आज जे मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीची बॉडी लँग्वेज आणि फिरतात सेम टू सेम, हे सुद्धा त्यांच्याकडचेच एकत्र काम केलेली लोक आहेत ही सगळी. 95-98चा काळ असेल जो मला माहिती आहे. आरक्षणाचं आंदोलन महाराष्ट्रभर त्यावेळेस पेटलं होतं. एका बाजूला छावा आणि दुसऱ्या बाजूला संभाजी ब्रिगेड आंदोलन करत असायची. त्यावेळेस छावाचे कार्यकर्ते तहसीलदारची गाडी म्हणू नका, कलेक्टरची गाडी म्हणू नका, शासकीय कुठलाही जो उर्मट अधिकारी तो असेल किंवा कुणाचीही, आरक्षणाच्या आंदोलनामध्ये डायरेक्ट गाड्या काडी लावून पेटवायचे. हे हा त्या छावाचा तो इतिहास होता. खर तर शासकीय मालमत्तेचं नुकसान झालं नाही पाहिजे, परंतु कार्यकर्त्यांना कुठलं कळणार? शेवटी जनतेच्याच पैशातून सगळी सार्वजनिक शासनाची संपत्ती खरेदी केली जाते. पण हा तोच छावा आहे आणि तेच कार्यकर्ते जे पोट तिडकीनं आंदोलन करायचे. आज अण्णासाहेब जावळे पाटील राहिले नाहीत, आकस्मिक निधनानं ते निघून गेले, परंतु छावाची ती धमक अजूनही ओसरलेली नाही. वाघाच्या शेपटीवर पाय दिलाय, लक्षात ठेवा. सध्या वाघ गाफील आहेत म्हणून तुम्ही भोंकताय. वाघ एकदा जर आक्रमक झाले, त्यांच्या लक्षात आलं की हे आपल्या शेपटीवर पाय देतात, बाबा हो तुमची खैर राहणार नाही. हे मी का सांगतोय? कारण या लोकांचे आयुष्य गेले समाजाच्या न्याय हक्कासाठी. मग ते मराठा आरक्षणाचा प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, तरुणांचे प्रश्न असू द्या, बेरोजगारांचे प्रश्न असू द्या, दूध भेसळीचा प्रश्न असू द्या, बोगस खते बियाण्याचा प्रश्न असू द्या किंवा पीक विम्याचा प्रश्न असू द्या, शेतकरी जरी बांधावर काबाड कष्ट करत असतील तरी शेतकऱ्याची पोरं बांधावर पण काम करतात आणि वेळ प्रसंगी रस्त्यावर पण आंदोलन करतात.
हातात रुमणं घेऊन ते शेतात पण चालवू शकतात. त्या सूरज चव्हाणला सांगा, तेच रुमणं हातात घेऊन रस्त्यावर पण येऊ शकतात. ते शेतकऱ्याची पोर आहेत आणि त्या पोराला तुम्ही जनावरासारखं मारलंय. विसरणार नाही छावावाले, कोणीच विसरणार नाही. मित्रांनो, हे जरी घडलेली घटना असली तरी मूळ मुद्दा याच्या पुढे आहे. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, सत्तेमध्ये आहेत. सध्या महाराष्ट्राची आबरू कशी घालवली जाते हे यांच्या आमदाराकडून लक्षात घ्या. ज्या विधिमंडळाच्या सभागृहाचं पावित्र्य जेवढे आमदार सांभाळत नाही, लोकसभेचं पावित्र्य जेवढे खासदार सांभाळत नाही, त्यापेक्षा त्या सभागृहाकडे न जाता सुद्धा त्या सभागृहाची इज्जत, आबरू किंवा त्या सभागृहाची प्रतिष्ठा महाराष्ट्रातला जनसामान्य माणूस त्या ठिकाणी सांभाळतो. तो आपला प्रतिनिधी म्हणून आमदाराला निवडून देतो विधिमंडळात जायला. आणि हे तिथं काय करतात? सभागृहाच्या बाहेर शिवीगाळ करतात, मारहाण करतात. त्या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं पडळकर आणि आव्हाडमध्ये जे भांडणं झाली, जो राडा झाला, सभागृहाची काय आबरू या सत्ताधाऱ्यांकडून राखली जाते हे वेगळं सांगायची गरज नाही. आमदारांनी तर इज्जत घालवली, परंतु या माणिकराव कोकाटे राज्याचा कृषी मंत्री हो, यांना काहीतरी वाटलं पाहिजे. सगळे खेळ खेळून झाले या नाशिकवाल्यांचे तर. हनी ट्रॅप मध्ये यांचीच लोक आहेत, सत्ताधाऱ्यांची सगळे आमदार खासदार, त्यांची चेले चपाटे. ह्यांना फक्त अश्लील कांडच पाहिजेत. आता ते सगळे खेळ खेळून झाले, आता हे रमी ऍपच्या नादी लागले. कुठे ठेवणार आहेत पैसा गोळा करून एवढा? हा प्रश्न महाराष्ट्र विचारणार आहे, लक्षात ठेवा तुम्हाला. ही साधी गोष्ट नाही. आणि या सगळ्यातून सध्या सत्ताधाऱ्यांनी काही गुंड पाळलेत, काही प्रत्येक आमदाराच्या आसपास जी लोक दिसतात तुम्हाला ती साधी सुधी माणसं नाहीत, त्यांच्यावर क्रिमिनल ऑफेन्स असलेले गुन्हे आहेत, जे सर्वसामान्य माणसांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी गावगुंडांना सोबत घेऊन हे आमदार खासदार फिरतात. सूरज चव्हाण त्याच्यातलाच एक आहे, ज्याला सत्तेची प्रचंड मस्ती आहे, नेहमी मस्तीखोर भाषा करतो. अजित पवार हे अशा लोकांना का पाठीशी घालतात? काही सगळीच सारखी आहेत, कुणालाच नावं ठेवायला जागा नाही. हा उभा महाराष्ट्र हा प्रश्न विचारतोय. परंतु लक्षात घ्या, विरोधकांचा पराभव समजू शकतो, पण सत्ताधाऱ्यांचा पराभव ही सगळ्यात मोठी जिवारी लागणारी गोष्ट आहे, हे विसरता येणार नाही. कारण सत्तेची नशा तुमच्या कितीही डोक्यात जाऊ द्या, जनता जनार्दन ती उतरवल्याशिवाय शांत बसत नाही. पापाचा घडा या आधुनिक पेशवाईच्या सरकारनं भरलेला आहे. का आधुनिक पेशवाई? त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की ही सगळी माणसं सत्तेमध्ये इतके बेफाम झालेत की त्यांना लोकांचं काहीही देणं घेणं नाही, म्हणून ते कशाही पद्धतीनं वागतायत. याचा बदला छावाच काय, कुठलाही शेतकरी आणि शेतकऱ्याची पोरं घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. परंतु झालेला दुर्दैवी हल्ला इतका निषेधार्ह आहे, इतका निषेधार्ह आहे की तो शब्दातून व्यक्त करू शकत नाही. आणि याचे परिणाम सरकारला आणि सरकारमध्ये मस्ती आलेल्या लोकांना भोगावे लागतील, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. कारण लोक सहन करतात तोपर्यंत करतील. हे दुसरी वेळ आहे, एकदा संभाजी ब्रिगेडवर आणि आता छावावर. लक्षात घ्या, ही तीच पोर आहेत जी कितीही संकट आली, पोट पाठीला चिटकलं तरी संघर्षासाठी वेळ प्रसंगी ताकदीनं लढतील, पण अन्याय सहन करणार नाहीत आणि अन्याय कुणावरही होऊ देणार नाही. बाकी जनता जनार्दन सुज्ञ आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि या घटनेचा, हल्लेचा करावा तेवढा निषेध कमी आहे. फक्त आता बघू, हा सगळा वेळ काढू पण आहे, हे पण लक्षात ठेवा. सुनील तटकरे सूरज चव्हाणवर कारवाई करणार नाही. अजित पवार सूरज चव्हाणचं प्रदेशाध्यक्ष पद काढून घेणार नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस सूरज चव्हाण आणि त्याच्या गुंडावर कुठलीही कारवाई करणार नाही. त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्याच्या पोराला मारलं काय आणि त्यांचा कृषी मंत्री विधिमंडळात पत्ते खेळत बसला काय आणि रमी खेळत बसला काय, ही या लोकांची संस्कृती आहे. हे दुसऱ्यांच्या भावना जाणून घेणार नाहीत, फक्त वेळ काढूपणा करणार. आणि सगळ्यात महत्वाचं, सत्ता आहे, सत्तेशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस जगू शकणार नाही, अन्यथा तडफडतील, पण लोकांना मारतील, पण स्वतः सुरक्षित राहतील. म्हणून त्यांनी राजीनामा नाही घेतला, कारवाई नाही केली तरी रस्त्यावर उतरून महाराष्ट्र मात्र उघड्या डोळ्याने हे सगळं गप्प बसून पाहणार का, हा माझा प्रश्न आहे. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय.